माझं solapur न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पंढरपुरातील चंद्रभागा नदीमध्ये अनेक भाविक स्नानासाठी येतात. अशातच स्नानासाठी आलेले 6 जण चंद्रभागेत बुडत होते. नदीत बुडणाऱ्या 6 जणांना वाचवण्यात यश आलं असून भाविक चंद्रभागा नदीमध्ये बुडत असताना त्यांचा जीव थोडक्यात वाचवण्यात आला. प्रशासनाने नेमलेल्या कोळी बांधवांनी 6 भाविकांना बुडत असताना नदीतून योग्य वेळी बाहेर काढून त्यांना वाचवले. चंद्रभागेत स्नानाला जाणाऱ्या भाविकांना नदीतील पाण्याचा अंदाज न आल्याने ते चंद्रभागेमध्ये बुडू लागले होते. त्याचवेळी कोळी बांधवांनी त्यांना पाण्यातून बाहेर काढत त्यांचा जीव वाचवला. उजनी धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला जात असून पाण्याचा विसर्ग केल्याने चंद्रभागा नदीची पाणी पातळी वाढली आहे. त्यामुळे पंढरपुरात चंद्रभागा नदीत उतरताना भाविकांनी काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. अनेक भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी दाखल होत आहेत. पाण्याचा अंदाज न आल्याने आतापर्यंत काही भाविकांना आपला जीव गमवावा लागला असून 2 दिवसांपूर्वी एक तरुण भाविकाचा चंद्रभागा नदीमध्ये बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली होती. त्यामुळे चंद्रभागा नदीमध्ये जाताना भाविकांनी काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.